नमस्कार मित्रांनो, मी Prakash Patil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यांना आता मोफत भांड्यांचा जो संच भेटत होता, आता त्यामध्ये दहा वस्तू मिळणार आहेत. त्या दहा वस्तू कोणत्या आहेत आणि तो जी आर काय आला याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, आता आपण व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आता आपण चालू करू. मित्रांनो नमस्कार मित्रांनो, हा आहे जी आर. काय नवीन वस्तू दहा भेटणार आहेत याच्याविषयी या जी आरमध्ये माहिती दिलेली आहे. काय जी आर तो आपण आता पाहणार आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडील नोंदणीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आलेला आहे. जी आरमध्ये माहिती काय दिलेली आहे ते आपण सर्वात प्रथम पाहू मित्रांनो. खाली यायचं, खाली आल्यानंतर इथं शासन निर्णय दिलेला आहे. तो शासन निर्णय काय आहे तो पाहू आपण. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदणी सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटीच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. तर खाली अटी काय दिलेले पाहणार आपण. योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत पहा. पहिली अट काय, मंडळाकडील नोंदणी सक्रिय जीवित बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रताधारक कामगारांनी विविध नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार, उपयुक्त सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र सर्व यांच्याकडे सर्व यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच पुरवण्यात यावे. मंडळांतर्गत पात्र बांधकाम कामगारांना पुरवठ्याच्या अत्यावश्यक वस्तूमध्ये खालील वस्तू समावेश असणार आहेत. पहिले आहे मित्रांनो पत्र्याची पेटी, दुसरी आहे प्लॅस्टिकची चटई, तिसरी आहे धान्य साठवण कोटी, चौथा आहे त्याच्यामध्ये श क्षमता दिलेली आहे पं पंचवीस किलो, चौथ्या याच्यामध्ये धान्य साठवण कोटी क्षमता बावीस किलो, त्यानंतर आहे बेडशीट, सा सहावा आहे चादर, सातवा आहे ब्लँकेट, आठवा आहे साखर ठेवण्यासाठी डबा आणि नववा याच्यामध्ये चहा पावडर ठेवण्यासाठी डबा आणि दहावा याच्यामध्ये वॉटर प्युरिफायर. अशी दहा वस्तू तुम्हाला आता सरकारकडून भेटणार आहे. मंडळांतर्गत नोंदणी सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्याबाबत ई निविदा पद्धती किंवा प्रक्रिया राबविण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्याकरिता ई निविदा प्रक्रिया अंती नोंदणीकृत नाम नामांकित व अनुभवी संस्थेच्या निवडीबाबतचा प्रस्ताव मंडळाने शासनास सादर करावा. तसेच या संपूर्ण प्रक्रियेचा उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक एक बारा दोन हजार सोळा रोजी शासन निर्णय व त्यामध्ये वेळोवेळी केलेल्या सुधारणेमधील तरतुदीचे काटेकोर पालन करण्यात यावे. चौथ्या याच्यामध्ये काय दिलेलं आहे, नोंदणीकृत बांधकाम कामगारांना वितरित करण्यात येणाऱ्या वितरित अत्यावश्यक संच मधील वस्तूचे दर, पुरवठा, वाहतूक, वितरण व सर्व कार्यासह निश्चित करण्यात यावे. पाचव्या याच्यामध्ये अत्यावश्यक संच च्या निर्मिता स्वीकृत करण्यापूर्वी अत्यावश्यक संच मधील वस्तूच्या दर्जाची शासनमान्य प्रयोगशाळेकडून तपासणी व खात्री करून घ्यावी व तसे प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर अशा वस्तूची पात्र लाभार्थी वितरणाची कार्यवाही करावी. सहावा आहे प्रभारी कामगार उपयुक्त साहित्य कामगार आयुक्त सरकारी कामगार जे अधिकारी जिल्हा कामगार सुविधा केंद्र आणि रितसर प्रमाणित केलेल्या पात्र नोंदणी बांधकाम कामगारांच्या यादीनुसार विविध मुदतीत आवश्यक संचचा पुरवठा पात्र लाभार्थ्यांना करण्यात यावा. त्यानंतर सातवा मित्रांनो, पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच प्राप्त झाल्याची प्रभारी सहाय्यक कामगार आयुक्त सरकारी कामगार त्यानंतर जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी खात्री करावी. पुरवठा केल्याची पोचपावती प्रभारी उप कामगार आयुक्त कामगारांना द्यायची आहे. तर मित्रांनो, हा सदरचा शासन निर्णय जो आहे हा तुम्हाला W W Maharashtra dot G O in या संकेतस्थळावर भेटून जाईल. दहा कोणत्या होत्या ते मी तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. तर दहा वस्तू कोणत्या आहेत याचा जी आर जर तुम्हाला पाहायचा असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला मित्रांनो भेटून जातील. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.